नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपचे नेते उद्धव ठाकरेंच्या भेटीला उद्धव ठाकरेकडे अखेर भाजपचे नेते का करत आहेत प्रवेश? मातोश्रीवरती या दोन नेत्यांनी उद्धव ठाकरेंशी साधला संपर्क. मित्रांनो, नेमकं काय अवस्था आहे भाजपची आणि का करतायत भाजपचे नेते ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश? कोण आहेत ते दोन मोठे नेते, जाणून घेऊया. सध्या शिवसेना कुणाची हा निर्णय राहुल नार्वेकर यांनी देऊन बाजूला झाले, मात्र आता भाजपची अडचण झाली आहे ती भाजपची, कारण खरं हिंदुत्व आमचं म्हणत भाजपने रेटा लावला आणि शिंदे गट अजित पवारांना सोबत घेऊन आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला सारलं आणि आता तेच कार्यकर्ते भाजपपासून दूर जात आहेत. उद्धव ठाकरे यांचे खरं हिंदुत्व आहेत आणि त्यांच्या बाजूला आता आम्ही जाणार असे म्हणत सध्या निष्ठावंतांना भाजपमध्ये सतरंजा उचलण्यापलीकडे आता कोणतेही काम राहिले नाही असा हल्लाबोल या नेत्यांनी केला आहे. आणि पुढील काही दिवसामध्ये अजून भाजपचे बरेच मोठे नेते शिवसेनेत प्रवेश करतील असा देखील युक्तिवाद या नेत्यांनी केला आहे. उद्धव ठाकरे ठाकरे खरं हिंदुत्व जपत आहेत. ठाकरेंची शिवसेना ठाकरेंची असताना शिंदेंना देणं भाजपला पुढील काळामध्ये अधिकच महागात पडेल असाही दावा नेत्यांनी केला आहे. परंतु काही दिवसात या नेत्यांची नावे उघडी पडतील असं आपल्याला असं देखील कळलं आहे. या बाबतीत आपल्याला काय वाटतं, आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.